Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्यांना या शहांना नगराध्यक्षपदी बसवणं यातच जास्त इंटरेस्ट आहे. त्यांना जिल्हाध्यक्ष असला काय नसला काय त्याला काहीच घेणं देणं पडत नाही. तो आज आत्ता बोलतोय तुम्ही मी तर अजूनही तो पक्षामध्ये नाही, तर त्याला ते नगराध्यक्षपद द्यायचं. मी राबराबायचं, संघटना मोठी करायची, संघटना मोठी करताना सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यामध्ये घाम गाळायचा आणि निवडणूक आली की तुम्ही सांगायचं काय ते पैसेवाल्याला तिकीट दिलं पाहिजे.
राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. मात्र सगळ्यात लक्षवेधी ठरलेली नगरपंचायत किंवा नगरपालिका जी आहे ती इंदापूर आहे. कारण इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांनी बंडाचा निशाण उपसत कुठंतरी राजीनामा द्यायची तयारी केलेली आहे. नेमकं कारण काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. स्वतः प्रदीप दादा आपल्यासोबत आहेत. दादा, Mumbai Takमध्ये खूप खूप स्वागत. काय नेमकं घडलंय? तुम्ही 20 वर्ष जवळपास राष्ट्रवादीमध्ये सक्रिय आहात, जिल्हाध्यक्ष म्हणून देखील तुमच्या कामाचा ठसा चांगल्या पद्धतीने उमटवलाय. नेमकं असं काय घडलंय तुम्ही राष्ट्रवादी सोडण्याचा निर्णय घेतलाय?
स्थानिक इथली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये इथले जे आमचे आमदार जे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भरणे यांच्याबरोबर मी अनेक वर्ष काम करतो, पण इथली जी त्यांची कार्यपद्धती माझी कार्यपद्धती ही जुळत नाही. एक दुसरी गोष्ट, ते निवडणूक आता नगरपालिकेची बाब किरकोळ आहे माझ्या दृष्टीनं. मी जर जिल्ह्याचा अध्यक्ष, ते 17-18 नगरपालिका आणायच्या, ते ZP panchayat समिती, माझी दौरी चालू, मी पक्षासाठी पळतोय, पक्षच वाढवतोय. संघटना म्हणजे माझा गट वाढवत नाही, मी पक्ष वाढवणारा, संघटनेवरती म्हणजे विचार करणारा मनुष्य आहे. त्यामुळं मी प्रामाणिकपणाने काम करतोय, ताकद वाढवतोय नेत्यांची. आणि इथं एक हे होम पिच आहे माझे इंदापूर, इथून माझं राजकीय जीवन सुरू आहे. आणि याच नगरपालिकेमध्ये तर मी काही जे म्हणतोय त्याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष, आणि ज्या पद्धतीनं जो विरोधक आहे तो आज आत्ता बोलतोय तुम्ही मी तर अजूनही तो पक्षामध्ये नाही, तर त्याला ते नगराध्यक्षपद द्यायचं. इथं माझ्याकडं त्या तोडीचे 10-12 कार्यकर्ते आहेत की जे दत्तामामाचे जवळचे सहकारी आहेत. मला नव्हतं नगराध्यक्ष व्हायचं, मी तिथं ते 10-12 नगराध्यक्ष मी केलेत, मला व्हायचं त्यात काही इंटरेस्ट नव्हतं, पण त्यांचे असलेलेच कार्यकर्ते, जवळचे कार्यकर्ते, त्यांनाच आपण करायचं असं ठरवलं होतं. ह्यामध्ये तुम्ही यांना तिकीट द्या, अडचण कुठली नाही. अडचण म्हणजे मी कशा जीवावर म्हणतो की या शहरामध्ये पहिल्यापासून 50-50% ताकद आहे. माझ्या आणि हर्षवर्धन पाटलांचा संघर्ष हा खूप जुना आहे, तेव्हापासूनच आहे. आता यामध्ये मला जर ते मागच्या वेळेला हे जे शहा निवडून आले होते ते हर्षवर्धन पाटलांच्या ताकदीवरती आले होते, आणि या निवडणुकीत हे एवढा जो बदल झाला आहे, काय बदल होता तर ते त्यांच्यापेक्षा आज ते नाही येत, त्यांच्याबरोबरचे 10-12 नगरसेवक त्यांच्याबरोबर नाही येत. मग असं असताना ते लोक मला म्हणतायत की तुम्ही कुठलाही उमेदवार द्या, अगदी घड्याळावरती दिला तरी आम्ही निवडून आलो. आता मी एक 50% माझी ताकद आहे आणि त्याच्यामध्ये विरोधकांची जर ताकद एवढी मिसळते तर इथला लहान पोरगाही सांगेल ना निकाल काय लागेल. एवढी खात्री मी जर नेत्यांना देतोय तर तुम्हाला काय अडचण होते? जर तुम्ही वरती युती आघाडी कोणाशी कशा पद्धतीने करता, मग इथं स्थानिक आघाडी करायला आम्हाला परवानगी दिली म्हणता, तर ही आघाडी आम्ही करून त्यांचं फक्त सहकार्य जर आम्ही नगराध्यक्ष पदाला घेत होतो, अडचण काय होती?
मग तुम्ही हे राजकीय समीकरण जे आहेत ते अजितदादांना किंवा दत्तात्रय मामा भरणेंना सांगितली का आणि काय त्यांचं मत आले?
खूप वेळा सांगितली, दोघांनाही सांगितली, पण दोघं त्यांच्या त्यांच्या निर्णयावरती ठाम होते. त्यांना या शहांना नगराध्यक्षपदी बसवणं यातच जास्त इंटरेस्ट आहे. त्यांना जिल्हाध्यक्ष असला काय नसला काय त्यांना काहीच घेणं देणं पडत नाही. त्यांना पक्ष संघटनेपेक्षा एक पैसेवाला फार खूप महत्वाचा वाटतो, संघटनेपेक्षा पैसेवाल्याची किंमत मोठी आहे.
का बरं भरत शहांना नगराध्यक्ष पदावर बसवण्यासाठी दत्तमामा का आग्रही आहेत असं वाटतंय तुम्हाला?
त्यांचं असं म्हणणं आहे की यांनी आता परवाच्या विधानसभेला काम केलं, पण आम्ही जसं इथं राजकारण करतो 40-50 वर्षापासून, तेव्हापासून हे कुटुंब कायम आमच्या विरोधात आहे, पवार कुटुंबाच्या विरोधात आहे. लोकसभेला उघड विरोध त्यांनी केलेला आहे, विधानसभेला आता म्हणतात मामा की त्यांनी माझं काम केलंय, इथं नाही कुणाला दिसलं त्यांनी काम केलेलं. त्यांनी हर्षवर्धन पाटलांना मतदान करू नको, बाकी कुणालाही करा, ही भूमिका घेतली होती. मग अशा माणसाच्या पाठीशी पक्ष न्यायचा, मी राबराबायचं, संघटना मोठी करायची, संघटना मोठी करताना सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यामध्ये घाम गाळायचा आणि निवडणूक आली की तुम्ही सांगायचं काय ते पैसेवाल्याला तिकीट दिलं पाहिजे. हे पक्ष संघटनेला घातक आहे. संघटना अशाने संपेल, लोकशाही धोक्यात येईल.
खरं तर भरणे मामांच्या विरोधात तुम्ही एक वक्तव्य केलं होतं 3 दिवसापूर्वी, ते वक्तव्य खूप राज्यभर गाजलं आणि त्यामुळे कुठेतरी तुमची नाराजी उघडपणे दिसली. आता काय भूमिका असणार आहे? कारण भरत शहांचा तर उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे, तुमची काय भूमिका असणार आहे? तुम्ही स्वतः उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात का आणि पक्षाच्या संदर्भात काय भूमिका असणार आहे?
मी उमेदवार होणारच नव्हतो, पण कोणीच ऐकायला तयार नाही. सगळे जे पक्ष एकत्र आले त्यांनी अटच मला अशी घातली की तुम्हीच उमेदवार. त्यामुळे इच्छुक उमेदवारही सगळे बाजूला पडले आणि सगळ्यांनी मिळून मलाच उमेदवारी घेण्याचा या ठिकाणी नक्की केलं. तर आता सगळ्यांची इच्छा लक्षात घेता मला उद्या उमेदवारी अर्ज भरावा लागणार आहे. उद्या पक्षाच्या विरोधात जाऊन मी भरतोय, तर एक नैतिकता म्हणून मी पक्षाचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाच पाहिजे, म्हणून मी उद्या राजीनामा देतोय. कृष्णा भीमा म्हणून एक रजिस्टर असलेली हे आहे NGO आहे आणि त्याच्या माध्यमातून हे आम्ही फॉर्म भरले. ही स्थानिक आघाडी आम्ही करतोय. हे स्थानिक सगळे पक्ष या आघाडीत असतील. त्यात भाजप आहे, शिवसेना आहे, त्यात पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे, ते तुमची ही आहे महादेवराव जानकरांचं राष्ट्रीय समाज पक्ष आहे. त्या अनेक छोट्या मोठ्या सामाजिक संघटनामध्ये सगळ्या याच्यामध्ये आहे आणि या माध्यमातून आम्ही उद्याची निवडणूक लढवतोय. 1,01,000% आम्ही सगळेच्या सगळ्या सीट जिंकून येऊ एवढं तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. त्या पद्धतीची ताकदच उभी केलेली आहे. हे दोन पद्धतीचे दहशत, इथं एक गुंडांची दहशत आजपर्यंत ऐकून होतो, आता पैसेवाल्यांची दहशत राजकारणात आली. ते कुठल्याच दहशतीला आम्ही भीक घालणार नाही, इंदापूरकर जनताही घालणार नाही. त्यामुळे इथं सामान्य कार्यकर्त्याचा विजय हा नक्की आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते प्रदीप दादा गारटकर. त्यांनी सांगितलेलं आहे की इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सध्या दोन प्रकारची दहशत पाहायला मिळते, गुंडांची दहशत आणि पैशावाल्यांची दहशत. मात्र पैशावाल्यांच्या दहशतीपुढे राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये Pradeep Garatkar यांचा विजय निश्चित होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत पुरे, Mumbai Tak, इंदापूर.